ठाकरे सेनेकडून आज राज्यभरात जनआक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज मैदान इथल्या माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासमोर होणाऱ्या या आंदोलनात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे स्वतः सहभागी होणार आहेत आणि या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा ठाकरे सेनेनं केलेलं आहे. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. गिरीश, सध्या आपण पाहतोय दादरच्या शिवाजी पार्कात हा आंदोलन होणार आहे. सध्याची तिथली परिस्थिती काय, कशी तयारी आहे?
वैष्णवी, महाराष्ट्र जनआक्रोश आंदोलन आहे ते ठाकरे गट आज करणार आहे. राज्यातल्या महायुती सरकारच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन होणार आहे. छत्रपती शिवाजी पार्क येथील हे मीनाताई ठाकरे पुतळ्याच्या ठिकाणी हे आंदोलन. आपण आताची परिस्थिती पाहतोय, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. 12 वाजता आंदोलन असणार आहे आणि स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या आंदोलनात सहभागी होणार, त्यामुळे मोठ्या संख्येने शिवसैनिक येथे जमण्याची शक्यता आहे आणि अंदाज हा पोलिसांनी व्यक्त केला आणि त्यानुसार या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. ठिकठिकाणी बॅनरबाजी आहे ती करण्यात आलेली आहे. राज्यातील महायुती सरकारमधील मंत्री यामध्ये संजय शिरसाट असतील, याशिवाय संजय राठोड यांच्यावर आरोप झाले, दादा भुसे असतील, याशिवाय आपण बघितलं तर माणिकराव कोकाटे आहेत, योगेश कदम आहेत, यांच्या विरोधात आरोप झालेले आहेत. मात्र त्यांना निलंबित करा, मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी ही विरोधकांची होती. मात्र याबाबत कोणताही निर्णय सरकारने घेतला नाही. त्यानंतर राज्यपालांची भेट घेण्यात आली, राज्यपालांकडूनही कोणताही प्रतिसाद न आल्यानंतर शेवटी ठाकरे गटाने आहे ती रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यानुसार आज राज्यभर या ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. त्याचाच भाग म्हणून आज मुंबईत या ठिकाणी आपण शिवाजी पार्क परिसरात मीनाताई ठाकरे पुतळ्याच्या शेजारी हे आंदोलन होणार आहे आणि स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आज उद्धव ठाकरे नेमका
अर्थातच गिरीश, आपण पाहतोय की उद्धव ठाकरे सेनेचे सगळे महत्त्वाचे नेते आणि स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. प्रत्येक अपडेट आपल्याकडून अशीच जाणून घेत राहू.